मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते.
आज आपण आषाढी एकादशीनिमित्त खास उपवासाचे धिरडे बनवतोय. चला तर मग आपण धिरडे आणि चटणी बनवायला सुरुवात करूया.
एक कप वरई घेतली आपण, आता ती स्वच्छ धुणार आपण दोन पाण्यात आणि मग भिजत ठेवणार आपण. त्याच्यात वर पाणी येईल एवढं टाकून भिजत ठेवायची.
आता हे आपण वॉश करून घेणार आहोत. त्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला भिजवायचं आहे, म्हणजे भिजवून ठेवायचं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. तर आता ना मिनटं झालेले आहेत वीस ते अर्धा तास, आम्ही जास्त वेळ ठेवलं थोडं. आणि आता आपण वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते घेतलेलं आहे. त्याबरोबर आपण घालतोय मिरची.
थोडं सांगून घेते.
आपण ह्याच्यामध्ये मिरची घालतोय. हे बघा, सगळं आपण या पहिल्या बॅटरमध्येच घालणार आहोत. दो एक बटाटा घेतलेला आहे उकडून, हा एक बटाटा उकडून घेतलेला आहे, हा बघा, ठीक आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा चुरा, अर्धी वाटी शेंगदाण्याचा चुरा घेतलेला आहे. हा मला आवडत नाही म्हणून आपण थोडा कमी घातलेला आहे. आणि उरलेली वरई आहे ना ती पण घालून घेऊया, उरलेली पण वरई. तर आता उरलेली वरई होती ना ती सुद्धा आपण यात घालून घेतलेली आहे. बटाटा थोडासा उरलेला तो सुद्धा टाकून घेतलाय. बस यात टाकून घ्या तुम्ही. आणि आता ना कणीदार अशी वाटून घ्यायची. मी तुम्हाला वाटून झाल्यावर परत एकदा दाखवते ना. त्यात मीठ टाकतोय, आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं थोडं, ठीक आहे. तर हे बघा आपण मीठ घातलेलं आहे याच्यात. तर बघा आपलं मिश्रण आहे ना डोशासारखं झालेलं आहे. अशा प्रकारचं मिश्रण आपलं बनलं पाहिजे. बघा आपण आहे ना आता पोळा टाकून घेणार आहोत, म्हणजे धिरडं टाकून घेतोय. तर आपल्याला ते बॅटर आहे ना व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी बॅटर दाखवलेलं आहे, थोडं फास्ट होतंय त्याच्यामुळे फाटतोय. थोडं थोडं तेल साईडनी सोडून घ्यायचं आहे आपल्याला. बस हे बघा पोळा आपला सुट्टा झालेला आहे. आता आपण पलटी मारून घेतलाय. इकडे सुद्धा आपल्याला चांगला लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला लालसर रंगावर थोडं थोडं भाजून घ्या. तर बघा आपला आपलं धिरडं झालेलं आहे. तर आपण आहे ना डिशमध्ये काढून घेऊया. डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आपण ते.
तुम्हाला जे काय आवडत असेल ना, तूप, तेल, ते तुम्ही यावर टाकू शकता. आम्ही तेलाचा वापर केलेला आहे, कारण आता आम्ही आषाढी एकादशीच्या आधी बनवतोय हे. घरात काम चालू आहे ना, त्यामुळे आजूबाजूला थोडी अडचण तुम्हाला दिसत असेल, प्लीज इग्नोर करा. आणि आमच्या चॅनलला व्हिजिट करून चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पोळे ना चटणीसोबत, दह्यासोबत खायला खूप छान लागतात. एकदा बनवून बघा. जसं मेजरमेंट सांगितलं त्याच हिशोबाने करा आणि आम्हाला रिप्लाय करायला कळवायला विसरू नका प्लीज. ते हे पोळे तुम्हाला दह्यासोबत, चटणीसोबत उपवासाच्या दिवशी छान आहेत. आणि इतर वेळेला जर तुम्ही बनवाल तर मुलांना टिफिनला द्यायला वगैरे चांगलं आहे. ठीक आहे, तर आपण आता चटणी बघू. तर आता आपण ना चटणीच्या रेसिपीला सुरुवात करतोय. आणि आपण घेतलेल्या तीन मिरच्या, दोन छोट्या साईजच्याच आणि एक थोडी मोठी आहे, आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे,
घेतलेत आपण
अर्धी वाटी घेतलेलं ते. तर आता मिक्सरमध्ये टाकणार आहोत.
आपण सोडणार नाही, असेच टाकणार.
हां, हे साली सकट घेतलेत आपण. तुम्हाला हवं तर तुम्ही साल वेगळी करून पण घेऊ शकता, आम्हाला आवडतात.
हा चुरा आहे थोडा, हा चुरा आहे शेंगदाण्याचा, हा टाकून घ्यायचा.
तर बघा, दोन चमचे दही घेतलेलं आहे आपण. गोड दही असेल ना, म्हणजे आंबट झालेलं नसेल, फ्रेश असेल तेच घ्या, ते जास्त चांगलं लागेल. ठीक आहे. आणि आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. पहिले बिना पाणी टाकता फिरवणार आहोत. चवीनुसार मीठ टाकलेलं आपण त्यात. आता आपण ते वाटून घेणार आहोत.
आता आपल्या डोसे तयार आहेत. डोसे आपले उपवासाचे तयार आहेत. हे बघा, ते चटणी पण बनवलेली आहे आपण, दह्याची चटणी आहे ही, दही आणि शेंगदाणे, खोबरं. तर बघा आपण पोळी आणि चटणी केलेली आहे आपण. तर अशीच तुम्ही तुम्ही सुद्धा तुमच्या घरी करा आणि तुमच्या मुलांना सर्वांना खायला द्या घरातल्यांना, आणि शेअर करा आम्हाला, लाईक शेअर करा. आणि दुसरी म्हणजे तुम्हाला आषाढी निमित्त हार्दिक शुभेच्छा.